सतीश चव्हाण. मला तीन मुली आहेत. मग अ, मुलींना बघायला येताना नवरदेवाकडच्यांनी कुठलीही अपेक्षा न करता एक चांगल्या वैचारिक पा- ह्याच्यावर त्यांनी लग्न लावून द्या असं सांगितलं. त्याच्यामुळं मी त्यांच्या वैचारिक पातळीवर भाळलो भाळलो आणि मी त्यांना मुलगी माझी हे केली. आणि आघाडे, राजेश कोंडे, संदीप तडाखे, अ, मनोज जोशी आणि मेन म्हणजे प्रशांतजी गायकवाड यांनी मला खूप साथ दिली या कार्यक्रमाला. माझ्या माझ्या तिन्ही मुली एम ए झालेल्या आहेत. अ, त्या शैक्षणिक पात्रतेनुसार अ, वधूवर आम्हाला भेटायला आले. त्यांनी आमची च- चर्चा झाली. त्यांची वैचारिक पातळी बघून मी माझी मुलगी त्यांना हे दिली, कारण अ, त्यांनी कशाचीच मागणी केली नाही. ते मला खूप आवडलं. आणि ते करत असताना अ, लग्न कार्यामध्ये मला माझ्या मित्रांनी खूप सहकार्य केलं. उदाहरणार्थ संतोष सावंत, अ, प्रशांत गायकवाड, राजू कोंडे, अ, प्रकाश मागाडे आणि संदीप तडाखे यांनी मला खूप सहकार्य मोलाचं केलं. त्याच्यामुळे मी त्यांचा सुद्धा आभारी आहे.
सतीश चव्हाणनी जे काय आता एवढ्या ह्याच्यात क्रिटिकल कंडिशन मध्ये या मुलींची लग्न केलीत आणि आता जे आता हे शे- हे लग्न आहे, अजून एक मुलीचं ल- लग्न पेंडिंग आहे, की त्याचे स्ट्रगल आणि ह्या सगळ्या गोष्टी आम्ही, म्हणजे मी त्याचा बारका भाऊ असल्यासारखं, पण मी सगळ्या गोष्टी बघितल्यात की लग्न करणं काय असतं काय नसतं हे सगळ्यांना माहिती आहे. पण सतीशने जे केलं ते खूप छान केलंय आणि मी काही एवढं त्यात बोलत नाही, पण खूप भारी.
जे आहे त्यांना पहिल्यापासून सामाजिक कार्याची आवड आणि सामाजिक कार्याची आवड असल्या कारणाने आम्ही त्याचे मित्र तयार झालो आणि मित्र तयार झालो असताना आम्ही एकमेकाच्या सुखादुःखामध्ये नेहमीच सहभागी झालेलो आहोत आणि यापुढे होत राहणार आहे. कारण त्यांना जी आवड आहे ही अप्रतिम आवड आहे. यांना कोणत्याही प्रकारची लालसा नाही. एक जे आता पाहुणे मंडळी जे आहेत, आता त्यांच्या मुलींची जे लग्न झालेली आहेत ती कोणत्याही प्रकारची नवरदेवाच्या घरच्यांनी आ- लालसा न बाळगता आणि त्यांचा स्वभाव पाहता यांना सामाजिक कार्याची आवड असल्या कारणाने त्यांनी परत होकार दिला. आणि मुली आज जे आहेत त्या मुली सगळ्या मुली क्वालिफाईड आहेत आणि क्वालिफाईड असल्या कारणाने आणि समोरचे पण व्यक्ती जे आहेत त्याही क्वालिफाईड आहेत आणि ते क्वालिफाईड असल्या कारणानं कोणत्याही प्रकारचा हुंडा, कोणत्याही प्रकारचं काही याला कोणत्याही प्रकारे नवरी नवऱ्याच्या मुलांनी मागणी केली नाही आणि त्यांचा स्वभाव पाहून त्वरित सतीश चव्हाण आमचे मित्र यांनी त्याला होकार दिला आणि हे लग्न अतिशय गरीब गरीब घराण्यातून हे सा हे केलेलं आहे, संपन्न झालेलं आहे. म्हणजे याला कोणत्याही प्रकारचं असं की प्रत्येक लग्नाला मोठे मोठे लोक येणार, काहीतरी त्याला मोठे स्वरूप देणार, अशा कोणत्याही प्रकारचं झालेलं नाही. आणि त्यामुळे हा लग्न सोहळा जो झालेला आहे तो अतिशय सुंदर झालेला आहे. आमच्या सर्व मित्रांची त्यांना याच्या पुढेही नेहमी साथ राहील आणि आम्ही साथ देऊ, हे मी माझ्या वतीने जाहीर करतोय.